आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये राज्यातील या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातील महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच यामध्ये काही अटी शर्ती सुद्धा असणार आहे, त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय. बघा, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झाला आहे. या निर्णयानुसार पात्र शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण तसेच एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय मिळणार आहे. पुढे बघा, संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय सहा महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक आहे. जे पर्याय देणार नाहीत त्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना म्हणजे nps लागू राहणार आहे. पुढे, जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय प्राप्त झाल्यानंतर नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन म्हणजे nps योजनेचे खाते तात्काळ बंद केले जाणार आहे. नंतर जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडलेल्यांचे भविष्य निर्वाह निधीचे म्हणजे जी पी एफ खाते उघडण्यात येईल आणि त्या सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन खात्यातील म्हणजे nps मधील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात येईल. nps मधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात येणार आहे. म्हणजे आपली जी रक्कम कपात झाली तीच आपल्याला मिळणार आहे. शासनाची कुठलीही रक्कम आपल्याला जी पी एफ खात्यात मिळणार नाही. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.